राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजवर प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर अमरावतीच्या तिवसा येथे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांसह अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. सोयाबीन जाळून संताप व्यक्त करण्यात आला, तर महिलांनी राज्य सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर बांगड्या फेकून त्याला आग लावली. या आंदोलनामुळे तिवसा शहरात मोठी गर्दी झाली आणि वाहतूक ठप्प झाली. बच्चू कडू यांनी सांगितले की सरकारने जाहीर केलेले पॅकेज शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणारे नसून ते बनवाबनवी आहे. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी केली. याशिवाय 28 तारखेला नागपूर येथे भव्य आंदोलन छेडले जाणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. या आंदोलनात मोठ्या संख्येनं शेतकरी आणि महिला सहभागी झाल्याने राज्य सरकार विरोधातील असंतोष अधिक ठळकपणे समोर आला आहे.
शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा.
आता ते पॅकेज बनवा बनवीचं आहे का आहे, अजून काही निष्पन्न होत नाही. आमचं आंदोलन कर्जमुक्तीचं होतं. आमचं आंदोलन MSPच्या 20% बोनस देण्याच्या संदर्भात होतं, दिव्यांगाचं होतं, मेंढपाळांचं, मच्छीमारांचं. आज सोयाबीनला मार्केटमध्ये भाव 3000 रुपये आहे. कापूस 6000 कोणी घ्यायला तयार नाही. अजूनही खरेदी केंद्र सुरू केले नाही. मी कलेक्टरशी बोललो, ते म्हणे 15 तारखेला सुरू करतोय, पण 15 तारखेला सुरू करण्याची व्यवस्था आजही जिल्ह्यात दिसत नाही आहे. प्रचंड कापूस येऊन पडला मार्केटमध्ये कमी भावानं, म्हणजे 11,000चा कापूस आम्ही 6,000ला विकावं लागतं. हे नुकसान भरपाई देणार कोण? तुमचं सोयाबीन 3,000ला विकावं लागतं, ते सुद्धा घेतलं जात नाही. मग खरेदी केंद्र कधी सुरू करणार आहे? पंजाबच्या शेतकऱ्याचे 90% आम्ही पाहतोय खरेदी केला जातं माल तिथला, आणि आमचा 20% नाही. याच्या सगळ्या निषेधार्थ 28चा मोर्चा आमचा ठाम आहे. आम्ही परत येणार नाही. नागपूर चारही बाजूने घेरल्याशिवाय, कर्जमुक्तीशिवाय नागपूर पासून आम्ही पायथा इकडे पाय परतणार नाही. आम्ही तिथे ठाम राहू. जितके दिवस थांबायचं असेल तितके दिवस थांबू.